S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सध्या सर्वत्र खरीप हंगामासाठी युरियाची कमतरता निर्माण झाली असून युरिया खत कमी प्रमाणात मिळत असल्याच्या तक्रारी वाढत आहे, तर काही ठिकाणी त्यामुळे वादावादीचे प्रकार देखील घडत आहे. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथील शेतकरी तर पहाटे चार वाजेपासून युरियासाठी प्रचंड भल्या मोठ्या रांगेत उभे राहूनही युरिया मिळत नसल्याच्या तक्रारी करीत आहे. सध्या बऱ्याच ठिकाणी पाऊस वेळेवर व चांगला झाल्याने बऱ्याच ठिकाणी पंच्याहत्तर टक्के पेरणी पूर्ण झाली आहे. यामुळे देखील युरिया खताला मोठी मागणी वाढली आहे. त्यामुळे युरिया खत कमी प्रमाणात मिळत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहे. कोरोनामुळे मालवाहतूक व लोडिंग करण्यास होणाऱ्या विलंबामुळे खते उशिराने मिळत आहे. म्हणूनच संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथील शेतकरी खत दुकानांसमोर पहाटे चार वाजेपासून रांगा लावूनही युरिया मिळत नसल्याने नाराजी व्यक्त करत आहे. एस एन न्यूजसाठी धांदरफळहून संतोष नाईकवाडी.
माझं नाव विजय यादवराव देशमुख, धांदरफळ बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा नगर. महाशय, मी आपल्याला असे विनीत करतो की मी पहाटे चार वाजल्यापासून धान्य सॉरी खत दुकानापुढे उभा आहे. युरियाच्या टंचाईमुळे सर्व शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना लाईनमध्ये उभं राहावं लागतं. तर याचा परिणाम म्हणून सगळ्या शेती उत्पादनावर परिणाम होत आहे. दरवर्षी कुठलंही सरकार येवो, कुठलाही अधिकारी असो की कुठलीही राजसत्ता असो, शेतकऱ्यांचे हाल थांबत नाहीत. आणि शेतकऱ्याचे हाल जर थांबत नसतील तर ह्या सरकारला माणसाने कुठला आहेर द्यायचा? आणि जो युरिया येतो, प्रत्येक खत येतं, या खताचा कुठे काळा बाजार होतो याची स सविस्तर कुठलंही शासन याची चर्चा किंवा त्या शेतकऱ्याविषयी आस्था दाखवत नाही. जो येतो तो तसाच असतो आणि संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना लाईनमध्ये उभे राहून आपला युरिया घ्यावा लागतो. महाशय, माझ्याकडे चार एकर मका आहे आणि एका गुणीसाठी जर चार तास उभं राहायचं आहे तर चार एक गुणी युरिया किती एकर रानाला वापरायचा आणि महाराष्ट्रामध्ये असं रान किती असेल तर संपूर्ण युरिया हा जातो कुठे, येतो कसा आणि जातो कसा? काही ठिकाणी युरियाचं प्रमाण भ्रष्टाचारामध्ये झालेलं आहे. तर मेहरबान शासनाने याच्यावर त्वरित योग्य ती कारवाई करून युरियाचं निर्मूलन केलं पाहिजे.
विठ्ठल शिवराम डेरे, राहणार धांदरफळ बुद्रुक. ह्या परिसरातील शेतकऱ्यांची इतकी अडवणूक होते की सांगता सोय नाही. लोक चार वाजल्यापासून लाईनीत उभे राहतात आणि विर्याचा कुठं तुटवडा भासतोय, कुठं पाणी मुरतंय शासनाचं हे काय कळू शकत नाही. तेव्हा आंधळ दळीत कुत्रूपीठ खातं असा शासनाचा हा अंध कारभार चालू आहे. तेव्हा शासनानं कुठंतरी याला पायबंदी घालावी आणि शेतकऱ्याला जे कष्ट करावं लागतात याचा मोजमाप कुणी करू शकत नाही. तेव्हा शासनानं त्वरित कारवाई करून हे खतं वगैरे हे सगळे खुले करावेत, अशी लोकांची हरसमेंट करू नये. आधीच तर लागलाय करोना, त्याच्यात माणसांना होईल करोना. तेव्हा शासन कुठेतरी झोपलेलं आहे असं माझं ठाम मत आहे. तेव्हा शासनानं त्वरित जागं व्हावं सांगितलंय. हा, तेव्हा शासनानं कुठेतरी जागं व्हावं आणि शेतकऱ्याची हमेशा सोडावी अशी माझी शासनाला विनंती आहे. काय हा कारभार चाललाय आणि काय सांगता येत नाही. कुठं पाणी मुरतंय, कुठं शासन चाललंय, कुठं शेतकऱ्याची अरेंजमेंट होती, हे कुठंतरी टाळायला पाहिजे. तेव्हा माझी अशी विनंती शासनाला का हे खतं हे मुबलक मिळायला पाहिजे. आता माझी दहा पाच एकर मका आहे, तेव्हा मला एक गुणी घेऊन ती काय मुठमुठ पा असा निवेद ठेवायचा आहे का काय असं असं मला शासनाला सांगायचंय. तेव्हा एवढं बोलून शासनाने याच्यावर काहीतरी कारवाई करावी अशी माझी शासनाला विनंती.
अं, नितीन भीमाशंकर मोवळे,
हां, राहणार?
धांदरफळ बुद्रुक.
बरं, किती वाजल्यापासून उभे आहे तुम्ही युरियासाठी?
साडेपाच.
साडेपाच वाजल्यापासून.
हा,
बरं, काय शक्यता आहे का, मिळेल का नाही?
तीन दिवस झाले दररोज नंबरला उभा राहतोय सकाळी साडेपाचला येऊन, गॅरंटी नाही. दरवर्षी हाच कार्यक्रम चालू आहे. युरियाच्या बाबतीत शासनाचं धोरण सपशेल चुकीचं आहे.
याच्याकरता काय केलं पाहिजे?
याच्याकरता शासनाने युरियाची निर्मिती करून शेतकऱ्याला द्यायला पाहिजे. इथं रोजंदारीने लोक उभे राहतात आणि तीच गोणी बाहेर सहाशे रुपयाला विकतात. काय आणि दुकानदारांचा पण आग्रह असतो लोकांजवळ, शेतकऱ्याजवळ मोजके पैसे, तुम्ही बाराशे रुपयाचे गोणी घ्या तेव्हा तीनशे रुपयाचे तुम्हाला गोणी गोणी मिळेल. त्याचा काही उपयोग आहे का ते शेतकऱ्याला? पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये युरियाची सगळ्यात जास्त गरज आहे, पण दर पावसाळ्यामध्ये युरियाचं कायम तुटवडा असतो.
गरीब शेतकरी लाईनीत उभा राहतो, मोठ्या शेतकऱ्यांना मागच्या दाराने वीस वीस गोण्या दिल्या जातात. याच्यावरही कोणाचं नियंत्रण नाही आहे. तर युरियाचं व योग्य उत्पादन होऊन प्रत्येक शेतकऱ्याला नाही कमीत कमी बांधावर तर लाईनीत तरी मिळाली पाहिजे, तेवढी अपेक्षा आहे. मला तीन एकर क्षेत्र आहे, तीन एकरची तीन गोण्याची अपेक्षा आहे तीन एकराला, पण एक गोणी मिळेल का नाही याची.